आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. भारतीय परिवर्तनवादी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महान सम्राट अशोक यांचा जन्मोत्सव सावनेर नगरीत आनंदोत्सवात साजरा करण्यात आला. महान चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती दिनी भारतीय परिवर्तनवादी संघाचे चौथे राष्ट्रीय अधिवेशन सावनेर येथील रामगणेश गडकरी सभागृहात शनिवारी पाच एप्रिलला मोठ्या थाटात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर नीलकंठ यावलकर यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय परिवर्तनवादी संघाचे संस्थापक अध्यक्ष मयूर नागदवणे होते. प्रमुख अतिथी म्हणून पंकज घाटोळे, अरविंद वानखेडे, गोपाल गटे, भगवान चांदेकर, दिनेश इंगोले, सिद्धार्थ मांडवे, संदीप गुंडुळे, निर्मला कांबळे, विनोद मानकर, शामराव डांबरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, विभागीय आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, प्राध्यापक अभिविलास नकाते, प्रसिद्ध प्रबोधनकार आचार्य सुधाकर चौधरी, इतिहास संशोधक सेवकराम राऊत, इतिहास तज्ज्ञ यांनी सम्राट अशोकाच्या काळातील पूर्वकालीन भारत व आजच्या भारत यातील सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक या विषयावर प्रखरतेने प्रकाश टाकला. आज संत महापुरुषाच्या विचारधारेची गरज असल्याचे मत विविध वक्त्यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय अधिवेशन दरम्यान दुसऱ्या सत्रात युवा शिक्षित युवकांकरिता कॅरियर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी तज्ज्ञ, अभ्यासू अशा वक्त्यांनी युवकांना कॅरियरविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. भारतीय परिवर्तनवादी संघाच्या वतीने भारतीय सभ्यता के संरक्षक या पुस्तकाचे विमोचन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सुनीता गजभिये तर आभार शामराव डांबरे यांनी मान मानले. याप्रसंगी चळवळीतील असंख्य क्रांतिकारी युवा मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग व विद्यार्थी वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.